जय शिवाय मित्रांनो आज लगीन आहे दोस्ताच्या बहिणीचं म्हणजे आपल्या बहिणीचं लगीन आहे चला जाऊ अं बघ आपलं पुढे आठवा लागत लवकर त्यांचा बोला श्री बाय शिव्या मित्रांनो सगळा परिवार आलेला इथे आणि लवकरच आपण जेवण करून नेऊया तिथून आणि आपला हॉटेल बी उघडायचं आहे हॉटेल उघडून बसू जरा पाच मिनिट आज जेवायला जाऊ बघा नेऊया लाईक शेअर कमेंट करायचं विसरू नका